तुझं आवरलं ना सारं? उठ लवकर. राधू चालली ट्युशनला, तिला ट्युशनला सोडवते आता. आणि माझे पण सगळे कामं झालात, फरशी पुसून घेतली, कपडे धुतल्यात, घर आवरलं, भांडी घासली. आणि आज पिहूचा बड्डे संध्याकाळी बाहेर करायचा हे राधा. काकींनी बोलवले, तिकडं पण जायचंय. मी वरच्या घरी गेले तर फोन करून सांगेन तुला, मॅडमच्या मोबाईलवरती फोन करेन.
हम्म. आणि उद्याच्याला आमची ट्रिप.
त्याची पण तयारी करायची. आता काम तर माझं झालं.
नाही, मी केली आहे. फक्त काय करतो आता, अं, खायला कर.
खायला करते ना,
मी कपडे ते भरलेत आता. लेजी काय म्हणते त्याला, ती अं, ती बघ, ती पॅन्ट आहे बघ.
लेगीच पॅन्ट ते काळे वाळल्या ठेवते सगळं.
हा, लेगीज पॅन्ट आहे ना ती काळी, ती द्यायची, ती घ्यायची. मग झालं माझं सगळं आवरून. मग मम्मी मम्मी बघ.
कसं असतं ना मुलांचं, फिरायला जायचं म्हणलं कुठं शाळेतली ट्रिप हे किती ह्यांना आनंद होतो. म्हणते कधी रात्र व्हायची, कधी पाच वाजायच्या, कधी चार वाजायच्या, कधी दुपार संपून जायची. आल्या आल्याच आवरलं. मला म्हणली मम्मी माझं आवरून ठेव. अगं म्हणलं संध्याकाळी नाही जायचं, सकाळनं जायचंय पहाट पहाट, माझं काम होऊ दे मग मी आवरते.
दीदी सहाला मम्मी सहाला बस झाली.
तिथं तिनं शाक भरले कपडे हे.
मम्मी मम्मी पप्पाने मला लाईट वाला बल्ल आणलाय सर.
हा करतोय की दादागिरी सगळे एकामेकावर.
मम्मी ऐक ना मम्मी, ऐ, आम्ही ना काय काय नेणार आहे माहिती का? मेकअपचं सामान, मग मी क्रीम नेणार आहे,
कशाला कशाला विचारते की आता.
पुन्हा अं, पुन्हा कांगवा नेणार आहे, पुन्हा अं, क- असं आता स्विमिंग पूल मध्ये गेल्यावर छोटे पान, मग असं छोट्या पाण्यात असं केस बुडणार का नाही?
हम्म टावेल.
मग मग ना मग पुन्हा टावेल एक नेणार, कपडे नेणार, पुन्हा अं, काय म्हणतात, अं, असं क्लिप असतो का नाही काय, हा नेणार क्लिप.
हम्म हम्म
आणि पुन्हा अं, अजून काही नाही, आणि पावडर एक.
थोडं सामान आणायला जायचं होतं बाहेर. आता ह्यांनी कधी येतात काय माहित. आता शिकी दोघं खेळायला लागल्यात. ही हानतय ह्याला, ही हानती त्याला. काय वैताग दिला, सगळा राडा घालून ठेवलाय. बाकीचं हाय सगळं स्वच्छ, इथंच राडा असतोय दिवसभर. कपडे घेतात, सामान घेतात, फेकून देतात. दुर्गाने हाणलं ओमच्या हातावर बेल ना, ओम खवळतो तिला. हो लागलं का ओम? हळूने खेळ. तसलं हाय की अजून एक बेल ना कशाला घेतो या. उठ लवकर, मी काकीला सांगते त्याला पाठीमागणं लावाय. उठ. कशालाच अडकवलेलं दप्तर खाली फेकलंय, कृष्णाना शाळेत यायचा म्हणून पाटीला अडकवलेलं दप्तर फेकून दिलंय खाली. आहे का? उठ लवकर. काय करायचं घरी राहून? तुझं आवरलंय ना सारं? उठ लवकर. मी सांगते काकीला फोन करून कृष्णाला लाव म्हणून पाठीमागणं. चल, त्याचं पण आवरलंय. उठ की. आवरलंय. नाही नाही म्हणतो, मी लावते त्याला शाळेत कसा तरी फोन करून. उठ. तसे नसते शाळा बुडवायची हो. मग आता सगळं आवरून बसला, नाश्ता हे केला, टिफिन बॅग भरली. हा का ते नाही आलं म्हणून काय शाळेतच जायचं नाही का? जा शाळेत. अरे बड्डे संध्याकाळी की.
संध्याकाळी बर्थडे, आता नाही. दिवसभर काय करायचं घरी? उठ उठ लवकर. आय उठ, तुला मी दहा रुपये देते खायला. उठ, दे ना पैसे. उठ, तुला पैसे देते, चल. तुला डब्बा आणायचा आज नवीन. उठा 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 उठा. ओम काय शाळेमध्ये गेला नाही, सगळं आवरून पण दप्तर दिलं फेकून. आणि ह्यांनी पण कामात होते. नुकतंच एक जण आलतं, त्यांना रूम दाखवायची होती. तर बघा मी करत होते चपात्या, इकडं ठेवलंय ओमने सारं आवरून, मी ठेवलंय तिकडं सगळं हे एका एक दप्तर तिकडं, आणि त्यानं घेतलं नाही तर ठेवलंय. बेडशीट झाडलं टाकलं दिवाणावरती, सगळं नीटनाटकं टाकलंय बघ, फक्त उलट टाकलंय त्याने. काय त्याच्या मनाला आलं काय माहिती. त्याने घर पण झाडून घेतलं. म्हणलं हा काय करतोय झाडून नेऊन, मला वाटलं फॅन हे काय बंद करायचं आहे का काय माहित लावलेला, म्हणून ते करत होता, नीटनाटकं करत होता. आता ह्यांच्या शर्टाला केली इस्त्री दोन्ही पण ह्याला. तर चला दुर्गाला घेते आंघोळ घालून. आज पिहूचा बड्डे, तर पिहूचं स्टेटस मी रात्रीच ठेवलं. हाय दुर्गा, हॅपी बर्थडे म्हण पिहूला. फोन पण केलता, फोनवर पण बोलले. तर मी आज केली वांग्याची भाजी, मला आवरायचं किचन. घरी राहून दादागिरी करू नको माकड तोंड्या तू, होय र?
बॉल द्यायला सांग मला.
हा बॉल बॉल करतोय, चेंडू चेंडू नकरा दोन तास झाला आणून एकटाच खेळतोय, आणल्यापासून त्यालाच करतोय आणि हानते बेडल्याने त्याला, दोघं एकामेकाला हानतात. वा मग मार खाचीला तुला मी आत्ता हे करेन सपकिन धरून.
मग
जा ट्युशनला राधू संग, ओट ट्युशनला जा, जा राधा ट्युशनला चालली.
का बॉल द्या बॉल.
गेलं की आमची दुर्गा रडत नाही बघा कशी काजळ लावती, कधी लाव लावून देत नाही दुर्गा नाव काजळ. बघू बघू बघू, कधी आपण काजळ लावलेला आठवतच नाही ग दुर्गा. कधी छोटे होते त्या टायमाला काजळ लावत होत, तेव्हा आपण कधी लावायची कधी नव्हती लावत. आता काकाकडे जायचंय हे का नाही, पांडू काकाने बोलवलंय नटापटा करून. कशाला बोलवलंय ग दुर्गा?
का
जायचं ना काकाकडे जायचं म्हणलं की सगळ्याला लावून जातात हे का नाही. आलं मनाला तर करते नाहीतर नाही. तुम्हाला मागच्याच व्हिडिओत आताच्या म्हणलं होतं सकाळच्या व्हिडिओत, दुर्गाला मी आज नटून तिचा थोडासा व्हिडिओ काढणार आहे. अगं त्यात राहिली ती पावडर लावायची गादी, हाताला जी घेतली काय कला मग तिच्या मनाचा खेळ आहे. लावून दिलं तर देते नाहीतर नाही. नाहीतर एका डोळ्यात लावलं की रडाय चालू करते, एका डोळ्यात काजळ लावल्यावर आणि एका डोळ्यात मग तसंच राहतं. बघू कसं लागलंय, थोडस हे राहिलंय तिथं राहिलंय, जाऊ दे ते डोळं उघड झाक करते. कडच पुसू की थांब की, तेल कोण लावायचं तेल थांब. आता तिला काय याड लागलं काय दुर्गा, काजळ लावलं ते कडच पुसायचं राहिलंय.
इकडे.
हा तेल कोण लावायचं?
तेल तर सतरा वेळा चाळतंय, कवर ह्याला बाटली धरावं गॅसवर, कवर गॅसवर धरायचे. बघू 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 अजून काय घालायचं. बांगड्या होत्या मागच्या वारीनं, पिहूचं फोटोशूट करायचं होतं ना, तिला दिला तसंच तिकडं. आता हिला बांगड्या दुसऱ्या आणाव्या लागत्या. एक जोड घातलाय बघा, त्याचा जोड हरवला एक. का ह्यातला पण एक दिलता काय माहित, दोन कलरचा दिलता मी एकदा.
का मला गॅस होणी पीठ होती काय का?
तर आता बघा दुर्गाला अजून काय काय लावायचंय तोंडाला. दुर्गा, होय दुर्गा, काय खरं ना. अक्षय दादाला लागली याड लावाय पोरगी. गजरा लावायचा का बेल्ट? होय का? मी माझा व्हिडिओ बघा अपलोड करत होते तोपर्यंत अक्षय आला आणि म्हणलं ह्याला बोलवलंय, हिचा आवरा. मी तर म्हणलं आता आवरून देते का नाही काय माहिती, पण दिलं बघा आवरून. दुर्गा बेल्ट भरपूर आहेत ग, पण तू ठेवायची नाही म्हणून मी तुला चांगलं लावा नाही. काय खेळते? चेंडू म्हण, चेंडू. हा मोबाईलला काय झालं? फिक फिक. चेंडू दुधू नाही, दूध म्हण. तुला काय आवडतं? तू काय केलं वरच्या घरी जाऊन? होय आ
मी बाबा चोरी मी बोल
काय केलं?
मी पाणी चोरी.
<laughs> बघू काय बॉल बॉल म्हणते. खेळणं येतं बघा तसलं खायला, त्यातलं आहे. तर आज आहे गुरुवार, तर आपली सकाळ सकाळ इकडं देवाची देवपूजा करून घेतली, वात उदबत्ती लावून घेतली, देव स्वच्छ धुवून घेतलं होता. आणि इथली थोडी फरशी पण खालची खराब झाली ते पण थोडीशी धुवून घेतली बघा. रांगोळी काढल्यावर दाखवताना लयच काळं काळं दिसत होतं, तांबोरा चढल्याने फरशी घासली पुसली आणि छापाने आपली रांगोळी काढली, हळदी कुंकू टाकून घेतले. त्याच्या.